श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 3 एप्रिल. आजचे बोधवचन. सर्व चराचर भगवद रूप जो पाहतो तो साधू. श्रीराम. नामदेव महाराज नित्यनेमाने विठ्ठल मंदिरात जात असत. विठ्ठलाशी हितगुज करीत असत. आपल्या हाताने विठ्ठलाला नैवेद्य भरवत असत. भक्त भगवंताच्या प्रेमाचं केवढं भव्य आणि अलौकिक असं हे दृश्य. पण तरीही संत मेळ्यात अशी कुजबूज होती की नामदेवाचं मडकं कच्चे आहे. नामदेवांनी देवालाच याचे कारण विचारले. देव म्हणाले, नामदेवा, याची दोन कारणे आहेत. सद्गुरू न केल्यामुळे तुझा अहंकार गेला नाही, त्यामुळे माझे दर्शन तुला चराचरात दिसत नाही. नामदेवा, मी फक्त या मंदिरातच नाही तर सर्व चराचर मदरूप आहे. सद्गुरू विसोबा खेचरांनी कृपा केली. मग नामदेवांना पटले, देव विठ्ठल, देवपूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल, क्षेत्र विठ्ठल, सर्वत्र भगवंत आहे अशी त्यांची खात्री झाली. नामा म्हणे मज विठ्ठल सापडला, म्हणून कळी काळा पाड नाही. म्हणून सर्व चराचर भगवद्रूप पाहतो तो साधू. अहमचा नाश झाल्याशिवाय हा अनुभव येणार नाही. रात्रीच्या काळोखात सर्व स्थूल दृश्य झाकलेलं असतं. सूर्य उगवल्यावर काळोख होतो आणि स्थूल प्रत्ययाला येते. त्याप्रमाणे सद्गुरू कृपेने अहमचा काळोख जातो, अज्ञानाचा नाश होतो आणि ज्ञानप्रकाश स्थूलाला आधारभूत भगवत रूप प्रत्ययास येते. सागर किनारी जो उभा आहे तो सागराला आणि त्यावरील उठणाऱ्या हजारो लाटांना वेगळेपणाने पाहतो, पण जो सागरावरील एक लाटच स्वतः होतो तेव्हा सागर आणि लाटा हे दोन न दिसता एका पाण्याचाच त्याला अद्वैत अनुभव येतो. त्याप्रमाणे संताला स्वतःसह सर्व चराचर भगवत रूप दिसू लागतं. भक्त आणि भगवंत यांचं ऐक्य होतं. हे सहज होत नाही. सद्गुरू कृपा आणि Sadhana यामुळे हे शक्य आहे. भगवान अर्जुनाला सांगतात, मत्कर्मकृत मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निवैरः सर्वभूतेषु यः स मामेति पांडव. जो सर्व कर्मे ईश्वराची आहेत या बुद्धीने करतो, मतपरायण असतो, माझी Bhakti करतो, अनासक्त असतो, प्राणीमात्रांशी वैर करीत नाही, तो मलाच येऊन मिळतो. यत् करोषि यद अश्नासि यद जुहोषि ददासि यत् यत् तपस्यसि कौन्तेय तत् कुरुष्व मदर्पणम. तू जे कर्म करतोस ते मला अर्पण कर, मग तू शुद्ध अंतःकरणाचा आणि मुक्त होऊन मला मिळशील. मन्मना भव मद्भक्तो मद याजी माम नमस्कुरु. माझ्या ठाई चित्त ठेव, माझा भक्त हो, माझी उपासना कर आणि मलाच नमस्कार कर. असं भगवान सर्वत्र मीच आहे असं सांगतात आणि शेवटी आदेश देतात की सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज. सर्व धर्म सोडून मला एकट्यालाच शरण ये. खरोखर भगवंताच्या या वचनांवर विश्वास ठेवून जो आपले जीवन व्यतीत करील त्याचा अहंभाव संपूर्ण नाश पावून तो भगवत रूप का बरे होणार नाही? तरीही असे भगवत रूप होणारे क्वचितच असतात. आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी आणि ज्ञानी असे चार प्रकारचे भक्त असतात. त्यामध्ये ज्ञानी भक्त श्रेष्ठ असतो, पण तसा भक्त विरळाच असतो. असा ज्ञानीसुद्धा खूप जन्मानंतर भगवत रूप होतो. वासुदेवः सर्व इति स महात्मा सुदुर्लभः. हे सर्व जगत वासुदेवमयच आहे असे जाणणारा महात्मा दुर्मिळ आहे. कारण मनुष्याणां सहस्त्रेषु कश्चित् यतति सिद्धये यततामपि सिद्धानां कश्चिन् मां वेत्ति तत्त्वतः.
हजारो मनुष्यात एखादाच सिद्धीसाठी प्रयत्न करतो आणि प्रयत्न करणाऱ्या सिद्धांच्या मध्येही एखादाच मला तत्वतः जाणतो. चराचरात भगवत रूप दिसणं फार दुष्कर आहे. ज्याचा देहभाव गेला आहे, जो उन्मन आणि निवृत्त झाला आहे, लेशभरही अहंकार उरला नाही, देहातीत होऊन जो विश्वात संचार करतो त्यालाच हे शक्य आहे. म्हणून श्री महाराज साधूची ओळख सांगतात की सर्व चराचर भगवत रूप जो पाहतो तो साधू. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.